रिसोड सवड येथील दारूचे दुकान बंद करण्यासाठी शंभर ते दीडशे महिलांनी रिसोड पोलीस स्थानकास धडक दिली. पोलीस स्थानकाचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी या दारू दुकानाप्रकरणी लक्ष घालून गेल्या दहा वर्षापासून सुरू असलेले सवड येथील दारूचे दुकान ताबडतोब बंद करावे यासाठी जवळपास दोनशेच्या वर महिला आणि पुरुषांनी जोशपूर्ण प्रतिक्रिया देताना न्यूज मराठीशी संवाद साधला. या दारूच्या दुकानामुळे कोणाचा मुलगा, कोणाचा नवरा, कोणाचा दीर तर कोणाचा भाऊ तर कोणाचा शेजारी दारू पिऊन धिंगाणा घालत असतो आणि अतिशय घाण शिवीगाळ करतो, अशा संतापजनक भावना यावेळी इथल्या उपस्थित महिलांनी व्यक्त केल्यात. नुकत्याच जन्मलेल्या बाळाला नातेवाईकांनी आणलेले छोटे छोटे दागिने सुद्धा या दारू पिणाऱ्या व्यक्तींना पुरत नाहीत. तर छोट्या बाळाच्या अंगावरील दागिने विकून काही जण दारू पितात. घरातील आणि महिलांच्या अंगावरील मंगळसूत्र विकण्यापर्यंत या दारू पिणाऱ्यांची मजल गेली आहे, असेही अनेक भगिनींनी या प्रसंगी म्हटले आहे आणि या अशा बऱ्याच तक्रारी यावेळी व्यक्त केल्यात. या दारूमुळे आमच्या गावात अतिशय भयावह चित्र निर्माण झाले असून या दारू पिणाऱ्या लोकांमुळे ही परिस्थिती आमच्यावर ओढवली आहे. त्यामुळे आमच्या गावातील दारूचे दुकान बंद करावे अशी जोरदार मागणी यावेळी महिलांनी पोलिसांकडे केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
आपण कोणत्या गावावरून आल्या व कशासाठी आल्या?
सवडवरून आलो आम्ही.
बर, कशासाठी?
दारू बंद करण्यासाठी.
बर, तुमचं नाव सांगा.
वंदना साहेबराव वाकळे.
बर, वंदनाताई, तुम्ही यासाठी दारूबंदीसाठी आल्या आहात.
हो.
कोणाचं दारूचं दुकान सुरू आहे?
त्या हरीच.
बर, काय करायचं नेमकं, काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं आहे की गावात दारू विकल्या गेली ना पाहिजे.
बर, का किती वर्षापासून दुकान चालू आहे?
ते कमीत कमी दहा वर्षे झाले.
बोला फाड फाड. हा, बर, मग
दहा वर्षे झाले. आमचं म्हणणं आहे की आता बंद करा.
काय त्रास काय नेमका?
त्रास म्हणजे आमचे लेकर घरात लहान लेकराचं बोर साखळी पण ठेवत नाही, ते पण विकून टाकतात दारूसाठी.
अच्छा, म्हणजे घरात जे काही कोणी गावातील व्यक्ती दारू पितात ते घरातील काही वस्तू विकून दारू पितात, परंतु आपलं जे व्यसन आहे ते सोडायला तयार नाही नसल्यामुळे तुम्ही या ठिकाणी सवड, रिसोड तालुका सवड इथून जास्तीत जास्त सात आठ किलोमीटर आहे, बरोबर आहे?
हा. हो. हो.
तर त्या सवड गावामध्ये एक दारूचं दुकान आहे, ते दारूचं दुकान बंद व्हावं असं या सर्व महिलांचं म्हणणं आहे. तर तुम्ही काय सांगाल?
आम्ही ते सांगणार आहे की यानं दारू बंद करा. ते आमच्या गावात लय त्रास आहे त्या दारूपासून. पोरं सोरं माणसं सगळे.
तुमच्या घरचं कोण दारू पिते?
आमच्या घरचं कोण नाही पित, पण बाकीचे पितात ना.
बाकीचे पितात. बर बर, गावाचं चांगलं वा, बाकीच्यांनी गावातल्यानी कोणी दारू पिऊ नये हा तुमचा उद्देश आहे, बरोबर आहे.
म्हणून ते हा.
कोणाचे मिस्टर दारू पितात, कोणाचा मुलगा पितो, सांगा या ठिकाणी मांडा तुमचं म्हणणं. मांडा. तुम्हाला होणारी तकलीफ जी आहे ती मांडायची आहे, याच्यात लाजण्यासारखं काही नाही. विचार करणार काय, तुम्हाला जी तकलीफ आहे दारू पिणाऱ्यापासून.
हा, उद्ध्वस्त होऊ नाही म्हणून नाही.
हा सांगा सांगा, तुमचा लेक दारू पितोय?
हो.
लेक दारू पिते, मग काय?
दारूसाठी बंद झाली पाहिजे दारू. आमच्या गावात दिसलीच नाही पाहिजे.
बर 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 बर, असं
जग बंद झाली पाहिजे.
हो, पाहिजे.
इथून जवळ. हा हा,
हो, या दोन तीन दिवसात अशी बंद झाली पाहिजे दारू लगेच. हो.
पासून भानगडी व्हायला लागल्या.
भानगडी व्हायला. बर बर बर. घ- घरात काही सामान आणत नाहीत कोणाचे?
हा, घरात सामान आणत नाही, काय नाही. हा?
सर्व पैसा जो व्यक्ती कमावता व्यक्ती आहे तो सर्व पैसा पिण्यामध्ये घालतो आणि घरी घरात लागणारे मुलाबाळांच्या शिक्षणासाठी आणि घरात मुलाबाळांसाठी खर्च जो करावा लागतो तो सर्व तो दारू पिणारा व्यसनाधीन व्यक्ती जो आहे तो त्या ठिकाणी एक एक मिनिट, तो व्यक्ती दारू पिऊन तो पैसा सर्व दारूच घालत आहे.
पोरगा दारू
या काकू देखील या ठिकाणी त्यांच्या लेक जो दारू पितो त्याचं त्याबद्दल ते सांगत आहेत. बोला काकू.
ते पोरगा दारू पिते असं मुतच तो, त्याला ध्यान नाही राहत.
हा बर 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 हा
हा, त्या घरातले गहू इकल, डाळ इकल, काही भांडे कुंडे इकल.
बर बर. घरातले डाळ दाणा वस्तू जे काय खाण्यापिण्याच्या नेऊन विकते आणि दारू पितो, मात्र ते दारू सोडायला तयार नाही. इतके हे व्यसनाधीन झालेले लोक आहेत, त्यामुळे गावातील दारूचं दुकान बंद व्हावं असं येथील या महिलांचं म्हणणं आहे. आणि त्या रिसोड पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी दारूचं दुकान बंद करावं यासाठी त्या सांगण्यासाठी ते आलेले आहेत.
आमची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, आमच्या दारू बंद व्हायला पाहिजे.
त्या त्यांनी हात जोडून विनंती प्रशासनाला करत आहेत की त्यांनी
आमचे माणसं दारू पितात, सगळं गाव दारू पितय, लहान लहान मुलं दारू पितात आहे.
बर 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 जवळ ये मित्रा जरा. हा सांगा सांगा.
माणसं बी ड्युटी व्यवस्थित करतात, दारू पितात, संध्याकाळी भांडणं होतात नवरा बायकोचे.
जवळ ये जवळ. बर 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 बोला बोला. नाही चालू आहे, सांगा जोरात सांगा.
त्याच्यामुळे मग जराशी गावातली दारू बंद झाली तर आम्हाला बी चांगलं वाटते ना, आमचे नवरे बी चांगले राहतात, बायका चांगल्या राहतात.
बर बर तुमचे मिस्टर दारू पितात.
हो,
बर सांगा, तुम्हाला तकलीफ होणार आहे सांगा की
सर्वायला तकलीफ होणार आहे. जे पितात त्याला होतात, जे नाही पित त्याला होतात, शेजाऱ्याला होते.
त्याला.
त्याचे लोक दारू पितात, ते भांडणं करतात, आम्हाला बी ऐकायला येत आहे ना.
बर बर. हा
लोकांचे नवरे दारू पितात, आम्हाला शिवा गाळ्या लेकरायला आमच्या ऐकायला येतात.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हे आम्हाला आम्हाला दारू बंद पाहिजे आमच्या गावात, आजच्या आज दारू बंद आम्हाला.
अति दारूचं दुकान जे सवड गावामध्ये चालू आहे ते शंभर टक्के बंद झालं पाहिजे असं या महिलांचं म्हणणं आहे. त्यांचे मिस्टर सुद्धा दारू पितात आणि गावातील सर्व दारू पिणा या एका दारू पिणाऱ्या व्यक्तीमुळे घरातल्या दहा जणांना त्याचा त्रास होतो
तुम्हाला
आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांना देखील त्याचा त्रास होतो. हे अगदी शंभर टक्के त्यांचं म्हणणं आहे, ते खरं आहे. खरं असून या ठिकाणी जवळपास शंभर ते दीडशे महिला या ठिकाणी आलेले आहेत, काही पुरुष मंडळी देखील आलेले आहेत.
सर्व महिला आल्या,
त्यांचं देखील आपण म्हणणं या ठिकाणी जाणून घेऊयात की त्यांचं काय म्हणणं आहे. दारूचं दुकान बंद व्हावं असं का वाटतं तुम्हाला?
आमचं म्हणणं एवढंच आहे की गावामध्ये दारू विकल्या जाते, दारूचं दुकान बंद यासाठी व्हावं की गावातील येणाऱ्या लहान थोर मुलांना यापुढे त्या पिऊन त्यांचं नुकसान होऊ नये आणि त्या नुकसान झाल्यामुळे त्यांच्या शरीरावर पण परिणाम होतो आणि शरीरावर परिणाम होऊन घरात सुद्धा त्याचा वाईट परिणाम होतो.
जवळ. बर बर. हम्म. हा हा. मुलांच्या भविष्याचं शैक्षणिक दृष्ट्या आणि त्यांच्या पुढील भविष्यासाठी दुकान दारू पिल्यामुळे ते त्यांचं नुकसान होतं असं या ठिकाणी या भाऊसाहेबांचं म्हणणं आलेलं आहे. त्यांचं भविष्य खराब होतं, दारू पिल्याने शरीर देखील खराब होतं असं त्या असं त्यांचं अतिशय खरं असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर त्या सवड या गावातील दारू बंद व्हावी असं आपण बंद व्हावं म्हणून हे भाऊसाहेब या ठिकाणी. आपलं नाव काय भाऊ?
कचरू गंगाराम खांदळे.
हा बोला कचरू भाऊ.
कचरू गंगाराम खांदळे. मी काय म्हणतो की हरिभाऊची आमच्या गावात चार वर्ष झाले दारू चालू आहे, तर त्याची दारू बंद झाली पाहिजे.
बर,
तो दादागिरी करते.
इकडे या, या बोला बोला.
या ना इकडे. तर त्याची चार वर्ष झाले दारू चालू आहे, तो दादागिरी करतो, भानगडी करतो, त्याच्यामुळे आम्हाला त्याची गावातील टोटल दारू बंद झाली पाहिजे.
दारूचं दुकान बंद झालं पाहिजे. किती वर्षापासून दारूचं दुकान बंद आहे?
हो, दहा वर्ष झाले, दहा वर्ष झाले बंद आहे, म्हणजे चालू आहे तर ते बंद करायचं.
बर बर बर. जवळपास दहा वर्षापासून दारूचं दुकान सवड या गावी चालू असून त्या व्यक्तीचं हे चालू असलेलं दारूचं दुकान बंद व्हावं.
हा हा आणि तो आणि तो मुजोरकी करते, भानगडी करते, लोकांना मारते आणि त्याकडे मारामारी करते, तर त्याचं बंद करून टाकायचं.
सांगा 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 सांगा. या ताई आपलं म्हणणं या ठिकाणी सांगणार आहेत. सांगा ताई तुमचं नाव.
संगीता माधव लाटे.
हा, संगीता ताई लाटे या ठिकाणी त्यांचं दारूचं दुकान बद्दल हा सांगा.
हा, शेजारी आमच्या ते न- भरपूर दारू पितात आणि दांगडो करतात आमच्या शेजारी.
बर बर बर
हा, आम्ही वंदना जातो तर तिथून येतो तर सहरा दांगडो दांगडो करत आम्हाला वंदना घ्या पण भेटायचं नाही.
आम्हाला वंदना घ्यायचा.
बर. शेजारी जे काही व्यक्ती दारू पितात त्यांचा त्रास आम्हाला होतो असं या ताईंचं म्हणणं आहे.
आणि रात्री
म्हणून गावातील दारूचं दुकान बंद व्हावं असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. या ताई देखील या ठिकाणी काहीतरी सांगू इच्छितात, त्यांचं म्हणणं आपण ऐकूया. सांगा ताई.
माझं नाव चतुरा प्रभू जाधव, सवड मध्ये राहतो.
बर बर बर
माझं घर विहाराच्या नेटा आहे.
बर
व दारूचं दुकान माझ्या शेजारीचे, तर ते शेजारचे लोक दारू पिऊन आम्ही वंदनेले जातो, तर वंदनेले जाता जाता घाण घाण शिव्या देतात, साईटलेच ते विहाराच्या साईटलेच लघव्या करतात.
बर.
आणि आम्हाला विहाराले वंदना घ्यायला जायची लाज वाटायला लागली.
या ठिकाणी बौद्ध विहारामध्ये बौद्ध वंदना दररोज नित्य नियमाने घेतात, त्यासाठी देखील या दारू पिणाऱ्या व्यक्तींचा त्रास होतो. बौद्ध विहाराच्या बाजूला त्या ठिकाणी येऊन काही लोक लघवी करतात, लघुशंका करतात आणि त्या ठिकाणी धिंगाणा घालतात आणि घाण करतात असं या ठिकाणी या महिलांचं म्हणणं आलेलं आहे.
त्याच्यामुळे आमच्या महिला पण काही येईना झाल्या विहारात.
आणि चार पाच
आमचं विहार पण बंद पडायची वेळ आली या दारूच्या पायी.
चार पाच मुलाचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. लहान लहान मुलं टाकून दिले त्या बायाने, माहेरी गेल्या, याचा बंदोबस्त झाला.
अनेक महिलांनी दारूचं व्यसन असलेल्या नवऱ्याला सोडून त्या आपल्या माहेरी निघून गेल्याचे देखील अनुभव या ठिकाणी काही महिला या ठिकाणी सांगत आहेत. ते अतिशय खरं आहे. खूप सुंदर असं तुम्ही या ठिकाणी माहिती दिली. आपल्या गावातील दारूचं दुकान बंद व्हावं यासाठी रिसोड पोलीस स्टेशन मध्ये आलेल्या या महिला या निश्चितच यांच्या या मागणीला यश येवो. न्यूज मराठीसाठी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
टाकळी रस्ता हा उमरखेड गावचा दळणवळणाचा मुख्य रस्ता असून या रस्त्याच्या मागणीसाठी अख्ख्या गावाने रस्त्यावर उतरून आंदोलन केले होते. या आंदोलनामुळे रस्त्यासाठी पाच कोटी रुपये मंजूर झाले होते. तसेच निवडणूक प्रचाराच्या तोंडावर घाईत या रस्त्याचे भूमिपूजन झाले देखील. मात्र आज अडीच वर्ष उलटून देखील या टाकळी रस्त्याला पूर्णत्व मिळालेले नाही. त्यामुळे विकास करण्याची कोणती पद्धत आहे हे टाकळी ग्रामवासियांना पडलेला मोठा प्रश्न आहे. या रस्त्याने गावातील ये जा करण्यासाठी शाळकरी विद्यार्थ्यांना तसेच इतर नागरिकांना नाहक त्रास होतोय. गावात येणारी मानव विकास एस टी बस शाळकरी मुलांना नेण्याकरता आली असता या रस्त्यावरून खाली घसरले आणि अपघात होता होता राहिला. या घटनेनंतर बस ड्रायव्हरने गावातील विद्यार्थ्यांना शाळेत नेणे नाकारले आणि रिकामी बस पुन्हा उमरखेड आग्रात नेण्यात आली. गावातील आजारी व्यक्तींना आणि गरोदर मातांना देखील दवाखान्यात नेणे या रस्त्यामुळे शक्य होत नाहीये. याची तालुक्यातील नेते मंडळींना लाज कशी वाटत नाही असे संतप्त मत टाकळी येथील नागरिकांनी व्यक्त केलं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. हरदडा ढाकणी येथील रस्ता खूपच खराब झाला असून या गावातील नागरिकांना उमरखेडला न जाता ब्राह्मणगाव मार्गे नांदेड आणि फुलसावंगी मार्गे यवतमाळला जाणे पसंत केले आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अनेक जण उमरखेडला जाणे सुद्धा टाळत आहे. या रस्त्याची दुरावस्था इतकी भयंकर झाली आहे की इथे प्रत्येक सेकंदाला शेकडो खड्डे आहेत. वाहन चालवणे दूर पण इथून चालणेही मुश्किल झाले आहे. शिवाय हे खड्डे पाण्याने भरल्याने या खड्ड्यात वाहन अडकून मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तीस ते चाळीस गावांसाठी हा रस्ता महत्त्वपूर्ण असताना देखील या रस्त्याचे काम गेल्या दोन वर्षापासून रखडले आहे. प्रशासन याकडे दुर्लक्ष का करतोय असा प्रश्न इथल्या नागरिकांना सतावतो आहे. तर उमरखेड विधानसभा आणि महागाव विधानसभेचे माजी आमदार विजयराव खडसे तसेच भारतीय जनता पक्षाचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी गावकरी मंडळीसोबत हरदडा येथील पाहणी केली. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. उमरखेड शहरातील माजी जिल्हा प्रमुख कैलास कदम यांच्या निवासस्थानी झालेले छोटे खाणी कार्यक्रमात सेवानिवृत्त मुख्याध्यापक तसेच वारकरी संप्रदायाचे निस्वार्थ सेवेकरी आणि सामाजिक कार्यकर्ते श्रीराम चव्हाण यांनी आणि धर्मवीर संभाजीराजे बहुउद्देशीय संस्था वाहतूक संघटनेचे अध्यक्ष शंकरराव भालेराव यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. तसेच उमरखेड तालुक्याच्या महिला प्रमुख आशाताई कलाने यांच्या निवासस्थानी रामराज्य संघटनेचे पदाधिकारी यांच्यासोबत चर्चा झाली. यावेळी येरावार यांच्या कृषी केंद्रात व्यापारी संघटना आणि शेतकरी वर्गाने आपल्या विविध समस्या मांडल्यात, त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे जिल्हाध्यक्ष श्रीधर मोहोड आणि शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी यशवंत पवार यांनी सांगितले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
उमरखेड शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अतिक्रमण हटवा या मागणीसाठी गजानन देशमुख हे दिनांक सोळा जून पासून आमरण उपोषण करत आहेत. त्यांचा आमरण उपोषणाचा अकरावा दिवस असल्याचे शासनाला माहीत असून सुद्धा ते त्यांच्याकडे मुद्दाम दुर्लक्ष करत आहेत. जर उपोषणकर्त्याची तब्येत खालावली आणि अतिक्रमक हटवले नाही तर जिजाऊ ब्रिगेड आणि शिवप्रेमी हे तीव्र आंदोलन करतील असा इशारा देण्यात आलाय. तर या मागणीच्या संदर्भामध्ये उपविभागीय अधिकाऱ्यांना जिजाऊ ब्रिगेड तर्फे निवेदन देण्यात आले. यावेळी सरोज देशमुख, अश्विनी कनवाळे, सुरेंद्र पवार, अनिता विनकरे यांसह इत्यादी मान्यवर हजर होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. उमरखेड तालुक्यातील विडूळ या ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या मनमानी कारभारामुळे गावातील नागरिक त्रस्त झाले आहेत. या विभागाच्या वार्ड क्रमांक सहा मधील परिसरात अस्वच्छतेने थैमान घातलेले दिसून येत आहे. येथील सरपंच देखील याच ठिकाणी राहतात. त्यांच्या घराभोवती अगदी टापटीप स्वच्छता आहे, मात्र सर्वसामान्यांच्या घरासमोर घाणीचे उकिरडे मोठ्या प्रमाणावर साचले असून सरपंच आणि अधिकारी याकडे सपशेल दुर्लक्ष करीत असल्यामुळे ऐन पावसाळ्याच्या घाणीच्या दुर्गंधीमुळे डासांचा प्रादुर्भाव वाढतो आहे आणि इथल्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गावात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरल्याने नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. ग्रामपंचायतीने याची तात्काळ दखल घेऊन घाणीची विल्हेवाट लावावी, तसेच सदर बाब लक्षात घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. उमरखेड तालुक्यातील बाळदी या गावामध्ये स्मशानभूमी उपलब्ध नसल्याने प्रेत उघड्यावर जळाल्याचे दिसून आले आहे. सकाळपासून सतत सुरू असलेल्या भर पावसात प्रेताला अग्नी देण्यासाठी ताडपत्रीचा आसरा घेऊन लाकडं रचण्याची पूर्वविधी करण्यात आली. जिवंतपणी तर यातना सहन कराव्या लागतातच, परंतु या गावात मेल्यानंतरही प्रेताला यातना सहन कराव्या लागत आहेत. प्रेताला अग्नी देण्यासाठी दहनशेड उपलब्ध नसल्यामुळे प्रेताला भर पावसात अग्नी देण्यात आली. एकीकडे आपण स्वातंत्र्याच्या अमृतोत्सवाचा मोठा गाजावाजा करत आहोत, पण बाळदी गावामध्ये स्मशानभूमीच नाही ही फार मोठी शोकांतिका आहे, अशी भावना इथल्या नागरिकांनी व्यक्त केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
कोल्हापूर जिल्ह्यातील रिपब्लिकन सेनेच्या वतीने काल कोल्हापूरच्या सर्किट हाऊस बावडा रोड येथे जिल्हा कार्यकारिणीची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. पक्ष बांधणीकरता स्थानिक पातळीवर प्रयत्न करणे, सभासद फी भरून सभासद करणे, पदाधिकारी नियुक्ती करणे इत्यादी बाबींवर चर्चा करून निर्णय घेण्यात आले. या बैठकीत फादर कमिटीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाबासाहेब कामत यांनी.
आनंदराज आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काढतो काढतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन सेनेचा.
आर्णी तालुक्यातील भारतीय जनता पक्षामध्ये फेरबदल करण्यात आले असून भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा नेत्यांचे जवळचे मानले जाणारे रवींद्र राठोड हे तालुकाध्यक्ष तर उच्च शिक्षित निखिल ब्राह्मणकर शहराध्यक्षपदी वर्णी लागले आहेत. भाजप जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल चव्हाण यांची नियुक्तीपत्र देत आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला विजयी करण्यासाठी आणि संघटन मजबूत करण्याची जबाबदारी या दोघांवरही सोपवली आहे. दोघे युवा असून ते तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये राहून सर्वांच्या समस्या सोडवण्यासाठी कायम प्रयत्नशील असतात. आगामी काळात स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत, त्यात विजयी मिळवण्याचे आणि तालुक्यात भारतीय जनता पार्टीची मोठ मजबूत करण्याचे आव्हान त्यांच्या समोर आहे. यांच्या निवडणुकीचे श्रेय माजी मंत्री मदन येरावार यांना जात असून राजकीय वर्तुळातून त्या दोघांचे अभिनंदन होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आरिफ खान आणि पूजा ढाले यांनी. यवतमाळ येथील विश्रामगृहात जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार संजय राठोड यांचा वाढदिवस अतिशय सुंदर पद्धतीने संपन्न झालाय. यावेळी हजारो शिवसैनिकांची गर्दी पाहायला मिळाली. तसेच पदाधिकारी पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी संजय राठोड यांची भेट घेतली आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे स्वागत करण्यासाठी जेसीबी यंत्राद्वारे गुलाबाच्या पुष्पहाराचे देखील आयोजन करण्यात आले होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन कदम यांनी.
यवतमाळ येथील शासकीय विश्रामगृहावर माननीय नामदार यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या चोपन्न या वाढदिवसानिमित्त भेटणाऱ्या कार्यकर्त्याची तसेच महिला कार्यकर्ते, पदाधिकारी यांची शुभेच्छा देण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणात रांग लागलेली असून भव्य अशा प्रमाणात विश्रामगृहाच्या समोर पोस्टर लावलेले आहे. हजारो कार्यकर्त्याची रांग माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांना शुभेच्छा देण्यासाठी व शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी लागलेले असून अशा या तमाम नेतृत्वाला असंख्य चाहते निर्माण झालेले असून भविष्यात संजय भाऊ राठोड यांचा जो राजकीय प्रवास आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात यशस्वी झालेला दिसून येत आहे. Zee news twenty four Marathi. माननीय नामदार यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांच्या वाढदिवसासाठी जे सी बी यंत्राने घालण्यासाठी हार तयार ठेवलेला आहे.
बीडच्या उमाकिरण शैक्षणिक संकुलामध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची घटना घडली होती. यातील आरोपी अद्यापही फरार असून त्याच्या अटकेच्या मागणीसाठी बीड जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संस्था बंद ठेवण्यात आल्या आहेत. या प्रकरणातील आरोपीला तत्काळ अटक करावी या मागणीसाठी उमाकिरण शैक्षणिक संकुलाबाहेर जोरदार आंदोलन देखील करण्यात आले आहे. हे सगळे शिक्षण माफिया असून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरते आहे. विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात, त्यांच्यासोबत असे प्रकार घडत असतील तर याची सखोल चौकशी करावी, तसेच हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावे अशी देखील मागणी आंदोलकांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
कशी नाही? आरोपीला अटक, आरोपीला अटक. हरामखोर शिक्षकाला अटक, हरामखोर भाजरी शिक्षकाला अटक.
पवार आणि खटावकरला अटक, आरोपी पवार आणि खटावकरला अटक, आरोपी पवार आणि खटावकरला अटक. होत कशी नाही, होत कशी नाही. आरोपी विजय पवारला अटक, आरोपी विजय पवारला अटक. हे क्लासेस बंद, हे क्लासेस बंद.
बाबासाहेब आंबेडकरांचा वीर महाराणा प्रताप.
कालची जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय बाब आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव गुरुर् महेश्वरा अशा पद्धतीने गुरूंकडे पाहत असताना त्या गुरूंनी एखाद्या विद्यार्थिनीवर अशा पद्धतीने अत्याचार करायचा. खरं तर आता माझ्या भावांनी खूप छान पद्धतीने तो म्हणजे काय आहे ते विश्लेषण करून सांगितलं, पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मी सामाजिक काम करत असताना दोन हजार पंधराला या पवारच्या विरोधामध्ये माझ्याकडे एक तक्रार आली होती.
त्यावेळेसही कानाडोळा करून त्यांनी ती तक्रार बंद केली. यापूर्वी त्यांच्या विरोधात अनेक तक्रारी आल्या, पण पैशाचा माज असल्यामुळं या तक्रारी दाबल्या गेल्या. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पीडितेने ही तक्रार दिली तिचं खरं तर खूप अभिनंदन करायला पाहिजे. त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाचंही अभिनंदन करायला पाहिजे की कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता त्यांनी ही तक्रार नोंदवून घेतली, त्यांच्यावर पोक्सोचा गुन्हा दाखल केला. याहीपेक्षा आता आम्ही सर्वजण गेले दोन दिवसापासून, कालही आम्ही आरोपींना अटक व्हावी, जे आरोपी प-, विजय पवार आणि खटावकर हे जे दोन आरोपी आहेत यांना अटक व्हावी म्हणून कालही आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं. आजही आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोरगरीब पालक आहेत जे बीड शहराच्या आजूबाजूला असलेल्या खेड्यापाड्यातनं इथं येतात आणि त्यांच्या लेकरांना ऊसतोड करून मोलमजुरी करून लाख लाख रुपये फीस बसव भरतात. आज हे कोट्याधीश झालेले आहेत. शिक्षण माफिया म्हणून यांची एक आज नामांकित नवीन ओळख त्यांनी त्यांच्या कार्यातून ओळख करून दिलेली आहे. जर अशा नराधमांना इथं जर अटक झाली नाही तर आम्ही कुणीही शांत बसणार नाही. आम्ही कोर्टाला एक विनंती करू, न्यायालयाला एक विनंती करू की फास्ट ट्रायल कोर्टामध्ये हे मॅटर चालावं, त्यांना लवकर अटक करावी आणि त्यांच्या, त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. जोपर्यंत या सगळ्या गोष्टी होत नाहीत, सौम्यतेने चाललेलं दोन दिवसाचं आंदोलन उद्या याचा उद्रेक होऊ नये याची प्रशासनाने काळजी घ्यावी अशी आम्ही पोल-, पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे निकटवर्तीय प्राध्यापक विजय पवार यांची आणि ह्या खटावकरची नार्को टेस्ट करणं खूप गरजेचं आहे. आंदोलन तर चालत राहणार आहेत, आम्ही आंदोलनं कायमचे करणार आहोत, पण या आपल्या मीडियाच्या माध्यमातून जिल्हा प्रशासन आणि राज्य शासनाला एक विनंती करतो की या दोन्ही आरोपींची नार्को टेस्ट करा, जेणेकरून अजमेरसारखं मोठं कांड या उमाकिरण संकुलमध्ये निघतंय का याचा दृष्टिकोनातून तपास झाला पाहिजे. अत्यंत संथगतीने तपास होतो, अद्यापर्यंत आरोपी अजून अटक झालेले नाही आहेत. त्याच्या बाबतीत कसल्याही प्रकारचं गांभीर्य आम्हाला जिल्हा प्रशासनाकडून दिसत नाही आहे. मी या म-, आपल्या मीडियाच्या माध्यमातून एवढीच विनंती करतो राज्य शासनाला तात्काळ त्या आरोपींना अटक करून त्यांची नार्को टेस्ट करावी, जेणेकरून एक मोठं कांड आपल्यासमोर नक्कीच या जगासमोर दिसेल.
एकूणच खाजगी शिक्षण.
नक्कीच खाजगी प-, सुरक्षेचा प्रश्न निर्माण, निर्माण झालेलाच आहे, कारण की, अ, बीडमध्ये वाळू माफिया आपण ऐकला असेल, भूमाफिया ऐकला असेल, आता हा शिक्षण माफिया मोठ्या प्रमाणात बीडमध्ये, अ, नि-, निर्माण झालेला आहे आणि याला कसल्याही प्रकारचं बंधन, कुठल्याही प्रकारचं बंधन राज्य शासनाचं नाही आहे, जिल्हा प्रशासनाचं नाही आहे. जशी वाटेल तशी आपल्याला फीस, साहित्य विक्री केलं जात आहे आणि पालक त्याला बळी, ब-, बळी पडले जातात.
बीड जिल्ह्यामध्ये बीडमध्ये जी काल निंदनीय घटना घडली, या उमा किरण शैक्षणिक संकुलामध्ये एका विद्यार्थिनीवर, आमच्या बीडच्या भगिनीवर या संकुलामधील प्राध्यापक विजय पवार, प्राध्यापक प्रशांत खटावकर यांनी जो अत्याचार केला त्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये शैक्षणिक बंद पाळण्यात आलेला आहे. आणि ज्या ठिकाणी शिक्षणाचं ज्ञान मिळतं त्या ज्ञान मंदिरासमोर आज आम्ही सर्व पक्षीय, सर्व संघटना, सर्व धर्मीय स चळवळीतील सर्व कार्यकर्ते महिला भगिनी यांनी येऊन हा बंद पुकारला होता, त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्वांनी इथे येऊन निषेध केलेला आहे. आणि आज आम्ही तुमच्या माध्यमातून सर्व टी व्ही चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की या शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून अनेक गैरप्रकार इथं चालतात, त्याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. ह्या शैक्षणिक संकुलामध्ये एक रॅकेट असण्याची शक्यता इथं नाकारता येत नाही आहे, कारण आज एक पीडित विद्यार्थिनी पोलीस प्रशासनासमोर येऊन व्यक्त झालेली आहे, परंतु कित्येक पीडित तरुणी ह्या आजही अंधारामध्ये आहेत आणि त्या पीडित विद्यार्थिनीला आमचं आव्हान आहे की इथं जमलेले सगळे भाऊ तुमच्यासोबत आहेत, तुम्ही या शैक्षणिक संकुलाच्या विरोधात तुम्ही समोर आलं पाहिजे आणि या नराधामांना जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, यांची जर पाठराखण कुणी करत असेल तर त्याची गायसुद्धा बीडकर म्हणून आम्ही सर्वजण करणार नाहीत.
संगमनेरमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून राज्य सरकारच्या हिंदी सक्तीच्या निर्णयाच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलं असून थेट शासन निर्णयाची होळी करण्यात आली आहे. संगमनेरच्या बसस्थानक परिसरात शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. शासन निर्णयाची होळी करत जोरदार घोषणाबाजी करून हिंदी सक्तीचा निर्णय त्वरित रद्द करा अशी मागणी शिवसैनिकांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल मतकर यांनी.
साहेब ठाकरेंचा, आदित्य साहेब ठाकरेंचा. अरे मराठी आमचे हक्काची, मराठी आमचे हक्काची, मराठी आमचे हक्काची. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. बंद करा, बंद करा. मराठी आमचे हक्काची, मराठी आमचे हक्काची, मराठी आमचे हक्काची.
अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.